कुणाल कामराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर व्यंग केलं. त्यानंतर कुणालने जिथे शो केला होता तिथे शिवसैनिकांनी तोडफोड केली. मात्र आता शिंदेंना विरोध करणाऱ्या शिक्षकाला देखील निलंबित करण्यात आलंय. कोल्हापूर जिल्ह्यात शक्तीपीठ महामार्गाला कडाडून विरोध होत असून यासाठी व्यापक मोहीम सुद्धा राबवली जाते. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध असेल तर होणार नाही, विरोध डावलून महामार्ग केला जाणार नाही, अशी भूमिका तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली होती. मात्र आता महायुती सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळात शक्तीपीठ रेटण्यासाठी हालचाली सुरू झाल्यात. हा विरोध सुरू असताना कुणाल कामराच्या विडंबन गीतावरून शिवसेनेकडून घेण्यात आलेली भूमिका आणि त्यानंतर झालेल्या कायदेशीर कारवाईवर थेट भाष्य केल्याने कोल्हापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षक समितीचे सहाय्यक शिक्षक गिरीश आनंदा फोंडे यांना निलंबित करण्यात आलंय. शेतकऱ्यांनी निलंबन मागे न घेतल्यास अत्यंत आक्रमक आंदोलन करण्याचा इशारा देखील दिलाय. गिरीश आनंदा फोंडे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात वक्तव्य करून त्यांचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल केला आणि तेव्हा हे निदर्शनास आलं. त्यामुळे महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणावीसशे एकोणऐंशी कलम पाच उपकलम एक मधील तरतुदीचा भंग झाल्याने त्याच्यावर उपायुक्त पंडित पाटील यांनी निलंबनाची कारवाई केली आहे.